पांढरं शुभ्र झाड हे बघा, हाताला पण पांढरं लागते. आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे हे झाड खूप दुरून पण चमकतं, चांदीसारखं चमकतं हे झाड. ह्या झाडाला खूप मागणी आहे. या झाडामधून अतिशय चांगल्या प्रतीचा डिंक निघतो, जो की हजारो रुपये किलो डिंक विकला जातो तो या झाडामधून. हे बघा, या झाडाला पण खाचे मारलेले आहेत बऱ्याच ठिकाणी, डिंक काढलेला आहे याचा. तर या झाडातून डिंक निघतो म्हणून या झाडाला खूप मागणी आहे. ब्राऊन कलरची फुलं येतात ह्या झाडाला, वरती आपल्याला दिसत असतील. आणि या झाडाच्या फक्त पुढे पानं आहेत, बाकी कुठेही पानं नाहीत. या झाडाला अनेक फांद्या असतात, खूप साऱ्या फांद्या असतात ह्या झाडाला. आणि पशु पक्ष्यांसाठी हे वरदान असतं, कारण की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सगळी झाडं पानझड होते, तेव्हा हे दुरून ह्या पक्ष्यांना झाड दिसतं आणि या झाडावर ते येऊन बसतात. याची फळं आता सगळी फुटलेली आहेत, आता फळं नाही आहेत याला. परंतु हे याला म्हणजे घाबरतात लोक लांबून चमकतं म्हणून. म्हणून याला भुत्या असं पण नाव आहे. भूतासारखं दिसतं पांढरं शुभ्र रात्रीच्या अंधारात, म्हणून त्याला भुत्या देखील म्हणतात. असं हे बहुउपयोगी देशी झाड आहे, जे की आपल्या तांबडीच्या जंगलावर भरपूर आहे. एक, दोन आणि ह्या बाजूने अशीच बरीचशी झाडं आहेत. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे हे झाड बघा एकदम दगडांवर आहे, आजूबाजूला पूर्ण उतरण आहे. अतिशय कमी पाणी लागतं या झाडाला. पावसाळ्यामध्ये हे पाणी साठवून ठेवतं आणि हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्या पाण्यावर आपलं जीवन व्यतीत करत असतं. खूप कमी पाणी लागणारं हे झाड आहे. जे काही ठराविक झाड आहेत कमी पाणी लागणारे, त्यापैकी हे एक झाड आहे. तर चला, अशाच आणखीन वेगवेगळ्या देशी झाडांची आपण माहिती घेत राहूया आपल्या तांबडीच्या जंगलामध्ये.